कधी कधी मनात नसताना सुद्धा अशा व्यक्तींपासून दूर जावं लागतं, ज्या व्यक्तीसोबत आयुष्य घालवण्याची इच्छा असूनही एकटं राहावं लागतं. मरणाऱ्याला रडणारे हजार मिळतील, पण जो जिवंत आहे त्याला समजणारा एकही सापडणार नाही. शब्दांच्या विस्फोटापेक्षा मौनाचा विस्फोट महाभयंकर असतो. रोज बोलणारी व्यक्ती जर एक दिवस बोलली नाही तर अर्ध आयुष्य संपल्यासारखं वाटते. समोरचा बोलत नसताना एकतर्फी बोलत राहणं आयुष्यातील सगळ्यात मोठं एकटेपण असतं. आयुष्याने मला एक गोष्ट शिकवली, स्वतःमध्ये खुश राहा. कधीच कोणाकडून काही अपेक्षा ठेवू नका, त्रास कमी होईल. मी आहे ना तुझ्यासाठी म्हणणारे खूप आहेत, पण जेव्हा मन उदास असतं ना, तेव्हा विचारणारं पण कोणी नसतं. जे आहेत त्यांच्यासाठी वेळ काढत जा. कदाचित उद्या वेळ असेल, पण ज्याच्यासाठी वेळ काढला आहे ती व्यक्ती नसेल. जेवढा वेळ तुम्ही एकांतात राहाल तेव्हा तुम्हाला समजेल तुम्ही कुठे आहात आणि तुम्हाला कुठं जायचंय. कोणी दखल घेत नाही, खूपच एकाकी वाटतं, ध्येय खचतं, सगळं संपलं असं वाटतं जेव्हा आपलं कोणी असं नसतं, पण संपतं तिथेच तर तांबडं फुटतं. तुला काहीच बोलायचं नाही मला, चूक तर माझीच आहे, कारण मी तुझ्यावर स्वतःहून जास्त विश्वास ठेवला. कधी कधी आयुष्य अशा वळणावर येऊन थांबतं की चुकी नसतानाही माफी मागावी लागते, कारण ज्यावेळी मन हे फार एकटं झालेलं असतं. प्रत्येकाला आपले दुःख सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे त्याचे औषध असतेच नाही. आपली जवळची व्यक्ती दूर गेल्यानंतर कळतं की एकटेपणा नक्की काय असतो. या जगात कोणालाही विसरा, पण त्याला विसरू नका जो तुमच्या पाठीशी कायम उभा राहिला आहे. आठवणी ज्या कधी अनमोल होत्या माझ्यासाठी, त्या आता भूतकाळात जमा होत्या. बोलायचं खूप काही असतं, पण ऐकायला मात्र कोणीच जवळचं नसतं. संपली नाती त्या लोकांबरोबरची सुद्धा ज्यांना भेटल्यावर वाटायचे हे आपली आयुष्यभर साथ देणार. खूप काही मिळवताना थोडं काही निसटतं, थोडं काही निसटतं, त्यामुळेच सगळं बिनसतं. कोणावर अवलंबून राहून आयुष्यात हर्ट होण्यापेक्षा एकटे राहून आयुष्य एन्जॉय करा. मनातील एकटेपणाची भीती तेव्हाच गायब होते जेव्हा आपल्याला आपली क्षमता कळते. वेदना कधीच कमी होत नाही, पण हा ते सहन करण्याची सवय मात्र होऊन जाते. जो जास्त हसतो तोच आतून जास्त तुटलेला असतो. आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे चुकीची स्वप्न पाहणे आणि त्याहून मोठी चूक म्हणजे चुकीच्या माणसाकडून स्वप्न पाहणे.